नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lakshya sarkari nokari या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो, आज आपण बघा पोलीस भरती दोन हजार चोवीसमध्ये विचारण्यात आलेले महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न पाहणार आहोत. तसेच विचारले जाऊ शकतात असे तीन चार प्रश्न आहेत जे लेटेस्ट असणार आहेत, ते भरपूर I am P आहेत, त्यासाठी आपण यामध्ये कव्हर केलेले आहेत. विचारलेले आणि विचारले जाऊ शकतात असे प्रश्न आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत पाहणार आहोत. काल एक आपण पाठ टाकला, त्यानंतर तुम्हाला सांगितलं होतं दोन तीन पाठ आपण याचे घेऊया, तर त्यानंतर दुसरा पाठ आज आपण घेऊन आलेलो आहोत. यामध्ये बघा सर्व महत्त्वाचे प्रश्न आहेत आणि विचारलेले प्रश्न आहेत, तरी व्हिडिओ आपण शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. पहिलाच प्रश्न आहे बघा, अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे, विचारलेला नाही परंतु शंभर टक्के विचारला जाऊ शकतो, कारण महत्त्वाचा प्रश्न आहे. पहिला प्रश्न काय म्हणतो तर पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीसमध्ये कोणत्या भारतीय खेळाडूने पहिले पदक जिंकले? आता पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीस या पॅरिस फ्रान्स या देशामध्ये पार पडत आहेत आणि सीन नदी ही जी काही आहे तर या नदीच्या पात्रावर पहिल्यांदाच उद्घाटन करण्यात आलेले आहे. दरवर्षी स्टेडियमवर करण्यात येते, परंतु यावर्षी पहिल्यांदाच सीन या नदीच्या पात्रावर पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीसचे उद्घाटन करण्यात आले. ध्वजवाहक कोण होते भारतासाठी तर शरद कमल अचंता. आता प्रश्नाकडे वळूया. पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीसमध्ये भारतीय खेळाडूने पहिले पदक जिंकले, आता त्या कोण आहेत तर पर्याय क मनु भाकर. मनु भाकर यांनी भारतासाठी बघा पॅरिस ऑलिम्पिकमध्ये खाते उघडले आहे. आता कोणते पदक जिंकले आहे तर कांस्य पदक जिंकले आहे. कांस्य पदक जिंकून त्यांनी भारताचे खाते ओपन केले आहे पॅरिस ऑलिम्पिकमध्ये. भारतासाठी पदक मिळवून देणार त्या पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीसमध्ये पहिल्या ठरलेल्या आहेत. त्यानंतर भारतासाठी ऑलिम्पिकमध्ये पदक जिंकणारी पहिली नेमबाज महिला ठरली आहे. पहिली नेमबाज महिला ठरली आहे कोण तर मनु भाकर. आता त्या कोणत्या राज्याशी संबंधित आहेत असा देखील प्रश्न विचारला जाऊ शकतो, तर त्या आहेत हरियाणा या राज्याशी संबंधित. हरियाणा राज्यातील झज्जर जिल्ह्यातील बघा गोरिया गावात, गोरिया गावातील त्या आहेत मनु भाकर. आणि ह्या पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीसमध्ये भारतासाठी त्यांनी पहिले पदक जिंकले. कोणते पदक तर कांस्य पदक जिंकले. त्यांनी त्या कशाशी म्हणजेच कोणत्या खेळाशी संबंधित हा देखील प्रश्न विचारला जाऊ शकतो, तर त्या आहेत नेमबाज. नेमबाज या खेळाशी त्या संबंधित आहेत. त्यांनी दहा मीटर एअर पिस्तूलच्या अंतिम फेरीत चांगली कामगिरी करत कोणते पदक जिंकले तर कांस्य पदक जिंकले. जे काही चार पाच प्रश्न आहेत ते आपण सलग लगातार घेऊया म्हणजे तुम्हाला चांगलं लक्षात राहील. आता प भारतासाठी पहिले पदक पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीसमध्ये कोणी जिंकले तर मनु भाकर. कोणत्या खेळाशी संबंधित आहेत? नेमबाजी या खेळाशी संबंधित आहेत. कोणत्या राज्यातील आहेत तर हरियाणा राज्यातील आहेत त्या. कोणते पदक जिंकले तर कांस्य पदक जिंकले.
आता ऑलिम्पिकमध्ये नेमबाजी या प्रकारामध्ये पदक जिंकणारे काही भारतीय नेमबाज आहेत बघा, त्यांची आपण माहिती पाहूया, म्हणजे ते देखील तुम्हाला चांगले लक्षात राहील. तर पहिले आहेत राज्यवर्धन सिंह राठोड. राज्यवर्धन सिंह राठोड यांनी दोन हजार चार साली कुठले पदक जिंकले होते? तर रौप्य पदक जिंकले होते. त्यानंतर दुसरे आहेत अभिनव बिंद्रा. आता अभिनव बिंद्रा यांनी दोन हजार आठ साली बीजिंग येथे पार पडले होते बघा ऑलिम्पिक स्पर्धा, तर त्या त्यावेळी त्यांनी सुवर्ण पदक जिंकले होते, सुवर्ण पदक. आता ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये सुवर्ण पदक जिंकणारे पहिले भारतीय जर विचारलं तर अभिनव बिंद्रा हे योग्य उत्तर असणार आहे नेमबाजी या प्रकारामध्ये. त्यानंतर तिसरे आहेत बघा गगन नारंग. आता गगन नारंग यांनी जे काय दोन हजार बारा साली लंडन या ठिकाणी ऑलिम्पिक स्पर्धा पार पडली होती, तर त्यावेळी त्यांनी कुठले पदक जिंकले होते? तर त्यांनी देखील कांस्य पदक जिंकले होते. आता यावेळी गगन नारंग हे भारताचे पथक प्रमुख म्हणून आहेत. कोण? तर गगन नारंग पथक प्रमुख आहेत. कशाशी संबंधित आहेत? तर आपण सर्व नेमबाजी या खेळाशी संबंधित असणारे आणि पदक जिंकणारे भारतीय खेळाडू आपण पाहत आहोत. त्यानंतर गगन नारंग यांच्यानंतर आहेत विनय कुमार. विनय कुमार यांनी दोन हजार बारा साली लंडन या ठिकाणी पार पडलेल्या ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये कुठले पदक जिंकले होते? तर रौप्य पदक जिंकले होते. तर रौप्य पदक कोणी कोणी जिंकले आहेत? राज्यवर्धन सिंह राठोड दोन हजार चार, त्यानंतर विजय कुमार यांनी जिंकले आहे दोन हजार बारा साली लंडन. सुवर्ण पदक एकाने जिंकलेलं आहे अभिनव बिंद्रा दोन हजार बारा साली, आणि आता कांस्य पदक जिंकलेले आहे मनु भाकर यांनी. अगोदरही जिंकले होते कोणी? तर गगन नारंग यांनी जिंकले होते. त्यानंतर आता जिंकले आहे मनु भाकर यांनी. दुसरा प्रश्न आहे, केंद्र सरकारने सोळाव्या वित्त आयोगाच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती केली आहे? प्रश्न विचारलेला आहे, I am P प्रश्न आहे. तर सोळाव्या वित्त आयोगाच्या अध्यक्षपदी केंद्र सरकारने पर्याय अ अरविंद पनगारिया यांची नियुक्ती केली आहे. पर्याय ब दिसेल तुम्हाला सुमन बेरी. तर सुमन बेरी यांची नीती आयोगाचे उपाध्यक्ष, नीती आयोगाच्या उपाध्यक्षपदी सुमन बेरी यांची पुन्हा निवड करण्यात आलेली आहे. आता नीती आयोगाचे अध्यक्ष कोण असतात? तर पंतप्रधान हे अध्यक्ष असतात. आता पंतप्रधान कोण आहे? तर नरेंद्र मोदी. कितवे आहेत भारताचे? तर तिसरे, सॉरी कितव्या कितव्यांदा बनलेले आहेत? तर तिसऱ्यांदा बनलेले आहेत. म्हणजेच नीती आयोगाचे सध्याचे अध्यक्ष कोण? तर पंतप्रधान नरेंद्र मोदी. आता नरेंद्र मोदी हे अध्यक्ष आहेत, उपाध्यक्ष आहेत सुमन बेरी. तर नीती आयोगाचे सी ई ओ कोण आहेत? तर याचं उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये द्यायचं आहे.
पंधराव्या वित्त आयोगाचे अध्यक्ष कोण होते? तर एन के सिंह हे पंधराव्या वित्त आयोगाचे अध्यक्ष आहेत. तिसरा प्रश्न आहे, हा देखील प्रश्न पोलीस भरतीमध्ये पडलेला आहे. राष्ट्रीय युवा महोत्सव दोन हजार चोवीस खालीलपैकी कोणत्या ठिकाणी पार पडला? तर पर्याय ब नाशिक महाराष्ट्र या ठिकाणी राष्ट्रीय युवा महोत्सव दोन हजार चोवीस हा पार पडलेला आहे. चौथा प्रश्न आहे, हा देखील प्रश्न पोलीस भरती दोन हजार चोवीसमध्ये पडलेला आहे. आपण टला चालू करण्याचे जे काही टेस्ट पाहतो तर त्या टेस्टमध्ये आपण प्रश्न विचारला होता आणि आदल्याच दिवशी प्रश्न विचारलेला होता आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी हा पोलीस भरतीमध्ये प्रश्न पडला. तर प्रश्न काय आहे, विम्बल्डन टेनिस स्पर्धा पुरुष एकेरी दोन हजार चोवीसचा विजेता कोण बनला आहे? तर पर्याय ब कार्लोस अल्काराज हा बनलेला आहे. कोणत्या देशाचा खेळाडू आहे असा देखील प्रश्न विचारला जातो, तर तो आहे स्पेन या देशाचा खेळाडू. नोवाक जोकोविच आहे सर्बिया, सर्बिया या देशाचा खेळाडू आहे नोवाक जोकोविच. आता कार्लोस अल्काराजने नोवाक जोकोविचला हरवून विम्बल्डन टेनिस स्पर्धा पुरुष एकेरी दोन हजार चोवीसचा विजेता बनला होता. आता कितव्यांदा? तर सलग दुसऱ्यांदा बनला आहे, सलग दुसऱ्यांदा बनलेला आहे. पुढचा पाचवा प्रश्न आहे, आशिया महिला चषक दोन हजार चोवीस खालीलपैकी कोणत्या देशाने जिंकला? हा प्रश्न विचारलेला नाही परंतु विचारला जाऊ शकतो, दाट शक्यता आहे, कारण कालची चालू घडा चालू घडामोडी आहे आणि अतिशय महत्त्वाची आहे. असे प्रश्न पोलीस भरतीमध्ये पडलेले आपण पाहिलेले असतील. तर आशिया महिला चषक दोन हजार चोवीस खालीलपैकी कोणत्या देशाने जिंकली आहे? तर पर्याय ड श्रीलंका या देशाने जिंकलेली आहे आशिया महिला चषक दोन हजार चोवीस ही स्पर्धा. आता याचे आयोजन करण्यात आले होते तर श्रीलंका या देशामध्ये. आयोजन कोणत्या देशात करण्यात आले होते? तर श्रीलंका या देशामध्ये करण्यात आले होते. उपविजेता कोण बनला तर आपला भारत हा उपविजेता बनलेला आहे. आपल्या भारताला हरवून श्रीलंका हा आशिया महिला चषक दोन हजार चोवीसचा विजेता संघ बनला होता. कितव्यांदा जिंकलेला आहे आशिया महिला चषकचे विजेतेपद? तर पहिल्यांदाच जिंकलेलं आहे. संस्करण कितवे होते? तर नववे संस्करण होते. कितवे? नववे संस्करण. मालिकावीर कोण आहे? तर चमारी अटापट्टू. चमारी अटापट्टू ही मालिकावीर आहे. सामनावीर आहे हर्षिता समर विक्रमा. सहभागी देश किती होते? तर आठ सहभागी देश होते. पुन्हा एकदा रिव्हिजन पाहूया. आठ सहभागी देश होते, संस्करण होते नववे, सामनावीर होत्या हर्षिता समरविक्रमा, मालिकावीर आहेत चमारी अटापट्टू. आयोजन आहे श्रीलंका, जिंकलेला देश आहे श्रीलंका, उपविजेता आहे भारत. सहावा प्रश्न आहे, राष्ट्रीय तपास यंत्रणा एन I एचे प्रमुख खालीलपैकी कोण बनलेले आहेत? पर्याय क सदानंद दाते हे राष्ट्रीय तपास यंत्रणा म्हणजेच एन I एचे प्रमुख हे सध्या बनलेले आहेत. आता जे काही महत्त्वाचे पद आहेत तर ते देखील आपण पाहूया. त्या अगोदर दलजीत सिंह एस एस बीचे प्रमुख आहेत बघा, S S B Daljit Singh Chaudhari.
जे काही महत्त्वाचे पद आहेत आणि त्यांचे प्रमुख जे आहेत त्याची लिस्ट आपण पाहूया. अतिशय महत्त्वाची लिस्ट आहे, परीक्षेमध्ये विचारली जाऊ शकतो, त्यासाठी आपण रिव्हिजन म्हणून पाहूया. तर आता आय बीचे प्रमुख कोण आहेत? तर तपन कुमार डेका हे आय बी प्रमुख आहेत. ई डी प्रमुख आहेत राहुल नवीन, सी बी आय प्रमुख आहेत प्रवीण सूद, रॉचे प्रमुख आहेत रवी सिन्हा, सी डी एस कोण आहेत भारताचे? तर अनिल चौहान. आता कितवे आहेत असा देखील प्रश्न विचारला जाऊ शकतो, तर दुसरे आहेत. पहिले कोण होते? तर जनरल बिपिन रावत हे पहिले होते, त्यानंतर दुसरे आहेत आता अनिल चौहान. लष्कर प्रमुख कोण बनलेले आहेत? तर जनरल उपेंद्र द्विवेदी हे लष्कर प्रमुख बनलेले आहेत. हवाई दल प्रमुख आहेत विवेकराम चौधरी. नौदल प्रमुख कोण बनलेले आहेत? तर दिनेश कुमार त्रिपाठी हे नौदल प्रमुख बनलेले आहेत. आता हे सर्व झालं महत्त्वाचे पद. आता संरक्षण मंत्री कोण आहेत? तर राजनाथ सिंह. राजनाथ सिंह हे भारताचे संरक्षण मंत्री आहेत. सातवा प्रश्न आहे, जगातील पहिले वैदिक घड्याळ कोठे बसवण्यात आले? तर पर्याय क उज्जैन या ठिकाणी जगातील पहिले वैदिक घड्याळ हे बसवण्यात आले आहे. आठवा प्रश्न आहे, हा देखील प्रश्न विचारलेला आहे, I am P प्रश्न आहे. मगाशी आपण पाहिला वैदिक घड्याळाचा, तो देखील विचारलेला आहे. आठवा प्रश्न आहे, भारताच्या पंच्याहत्तराव्या प्रजासत्ताक दिनी प्रमुख पाहुणे म्हणून इमॅन्युअल मॅक्रॉन हे उपस्थित होते किंवा आमंत्रित करण्यात आले होते, तर ते कोणत्या देशाचे राष्ट्रपती आहेत? प्रश्न I am P आहे, पर्याय ड फ्रान्स. फ्रान्स या देशाचे राष्ट्रपती आहेत ते आणि यांनाच पंच्याहत्तरावा प्रजासत्ताक दिनी प्रमुख पाहुणे म्हणून आमंत्रित करण्यात आले होते. आता पंच्याहत्तरावा प्रजासत्ताक दिन कोणत्या वर्षी साजरा करण्यात आला? तर दोन हजार चोवीस साली साजरा करण्यात आला. दोन हजार तेवीस साली चौऱ्याहत्तरावा. आता चौऱ्याहत्तरावा प्रजासत्ताक दिनी प्रमुख पाहुणे हे कोणत्या देशाचे राष्ट्रपती होते? तर इजिप्त या देशाचे राष्ट्रपती होते. अब्देल फताह अल सिसी हे प्रमुख पाहुणे म्हणून आमंत्रित होते दोन हजार तेवीस सालच्या चौऱ्याहत्तराव्या प्रजासत्ताक दिनी. पंच्याहत्तराव्या प्रजासत्ताक दिनी फ्रान्सचे राष्ट्रपती किंवा राष्ट्राध्यक्ष कोण? तर इमॅन्युअल मॅक्रॉन. आता फ्रान्सचे तरुण पंतप्रधान किंवा पहिले समलिंगी पंतप्रधान कोण बनले आहेत? तर गॅब्रियल अटल. त्यानंतर एक राहिलं जे काही मॉरिशस, मॉरिशस देशाने आपला स्वतंत्र दिवस नुकताच साजरा केला, तर त्यावेळी भारताचे राष्ट्रपती प्रमुख पाहुणे म्हणून आमंत्रित होते. आता भारताचे राष्ट्रपती कोण आहेत? तर द्रौपदी मुर्मू. तर द्रौपदी मुर्मू ह्या मॉरिशस देशाच्या स्वतंत्र दिनी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होत्या किंवा भारताच्या राष्ट्रपतींना प्रमुख पाहुणे म्हणून आमंत्रित करण्यात आले होते. नववा प्रश्न आहे, दोन हजार चोवीसमध्ये कोणत्या व्यक्तीस भारतरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेले आहे? तर पर्याय ड लालकृष्ण अडवाणी. तर लालकृष्ण अडवाणी यांना दोन हजार चोवीसमध्ये भारतरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेले आहे. नानाजी देशमुख दोन हजार एकोणीस, प्र प्रणव मुखर्जी दोन हजार एकोणीस, भूपेन हजारिका. तर या तिघांना दोन हजार एकोणीस साली भारतरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आले होते आणि लालकृष्ण अडवाणी यांना दोन हजार चोवीस साली सन्मानित करण्यात आलेले आहे. आता दोन हजार चोवीसमध्ये एकूण किती जणांना भारतरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेले आहे? तर पाच पाच जणांना सन्मानित करण्यात आलेले आहे. तर ती पाच जणांची नावे आपण पाहूया. तर पहिल्यांदा दोन हजार चोवीसमध्ये पहिल्यांदाच कोणाला भारतरत्न पुरस्काराने कोणाला जाहीर झाला होता दोन हजार चोवीसमध्ये पहिला भारतरत्न पुरस्कार? तर कर्पुरी ठाकूर यांना दोन हजार चोवीसमध्ये पहिला भारतरत्न पुरस्कार हा जाहीर झाला होता. त्यानंतर जाहीर झाला लालकृष्ण अडवाणी. आता एकोणपन्नासावा कर्पुरी ठाकूर, पन्नासावा लालकृष्ण अडवाणी. दोन हजार चोवीसचा मी विचार सांगतोय. दोन हजार चोवीसला पहिल्या पहिला भारतरत्न पुरस्कार हा कोणा जाहीर झाला होता? तर कर्पुरी ठाकूर. जर नंबरप्रमाणे विचारलं तर एकोणपन्नासावा जाहीर झाला होता, पण मी दोन हजार चोवीसचा म्हणतोय. तर पन्नासावा झाला आहे लालकृष्ण अडवाणी. त्यानंतर एकत्र तिघा जणांना जाहीर झाला होता, तर ती नावे देखील आपण पाहूया. तर M S Swaminathan, Chaudhary Charan Singh, P V Narasimha Rao या तिघांना एकत्र जाहीर झाला होता. आता दोन हजार चोवीसमध्ये एकूण भारतरत्न पुरस्कार विजेत्यांची संख्या किती झाली आहे? तर त्रेपन्न झाली आहे. दोन हजार एकोणीसला किती होती? तर अठ्ठेचाळीस. दोन हजार चोवीस साली पाच जणांना, सर्वाधिक पाच जणांना भारतरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आणि अठ्ठेचाळीसवरून आता संख्या किती झाली तर त्रेपन्न एवढी झाली आहे. कोणत्या वर्षी देण्यात आला नव्हता? तर वीस, एकवीस, बावीस, तेवीस या चारही वर्षी देण्यात आला नव्हता. दोन हजार एकोणीस नंतर डायरेक्ट दोन हजार चोवीस साली भारतरत्न पुरस्कार हा देण्यात आला. दहावा प्रश्न आहे, जगातील पहिली मिस ए I खालीलपैकी कोण बनली आहे? तर पर्याय क केन्झा लायली. केन्झा लायली ही जगातील पहिली मिस ए I बनली आहे. अकरावा प्रश्न आहे, भारतातील सर्वोत्कृष्ट कृषी राज्य म्हणून कोणत्या राज्याची निवड करण्यात आली? तर पर्याय ब महाराष्ट्र. आपल्या महाराष्ट्राची आपल्या महाराष्ट्र राज्याची निवड करण्यात आली बघा भारतातील सर्वोत्कृष्ट कृषी राज्य म्हणून. आता महाराष्ट्राचे सध्याचे कृषी मंत्री कोण आहेत? तर धनंजय मुंडे हे महाराष्ट्राचे सध्याचे कृषी मंत्री आहेत. जर केंद्रीय कृषी मंत्री विचारलं तर शिवराज सिंह चौहान. शिवराज सिंह चौहान हे केंद्रीय कृषी मंत्री आहेत. महाराष्ट्राचे आहेत धनंजय मुंडे. त्यानंतर एक प्रश्न विचारला जातो, तर महाराष्ट्राचा कृषी दिवस कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर एक जुलैला साजरा केला जातो. कोणाच्या जन्म जयंतीनिमित्त? तर वसंतराव नाईक. वसंतराव नाईक यांच्या जयंतीनिमित्त एक जुलै या दिवशी महाराष्ट्रामध्ये कृषी दिवस हा साजरा केला जातो. बारावा प्रश्न आहे, फ्रेंच ओपन टेनिस पुरुष एकेरी दोन हजार चोवीसचा विजेता कोण बनलाय? तर याचा देखील विजेता आहे कार्लोस अल्काराज.
तेरावा प्रश्न आहे, कीर स्टार्मर हे टिंबटिंब आहेत. प्रश्न I am P हा प्रश्न पोलीस भरतीमध्ये पडलेला आहे. तर कीर स्टार्मर हे ब्रिटनचे पंतप्रधान बनलेले आहेत. अगोदर कोण होते ते? ऋषी सुनक. तर ऋषी सुनक यांना हरवून ब्रिटनचे नवीन पंतप्रधान कोण बनलेले आहेत? तर कीर स्टार्मर हे बनलेले आहेत. चौदावा प्रश्न आहे, महाराष्ट्राचे महाधिवक्ता सध्या किंवा खालीलपैकी कोण आहेत? तर महाराष्ट्राचे सध्याचे महाधिवक्ता कोण आहेत? तर पर्याय अ बीरेंद्र सराफ हे महाराष्ट्राचे सध्याचे महाधिवक्ता आहेत. महाराष्ट्राचे पोलीस महासंचालक कोण आहेत? तर रश्मी शुक्ला. महाराष्ट्राचे मुख्य सचिव कोण आहेत? तर सुजाता सौनिक. भरपूर जिल्ह्यामध्ये हा प्रश्न पडलेला आहे. महाराष्ट्राच्या पहिल्या महिला मुख्य सचिव कोण बनल्या? तर सुजाता सौनिक. उरिंदर पाल सिंग मदान कोण आहेत? तर महाराष्ट्राचे मुख्य निवडणूक आयुक्त आहेत उर्विंदर सिंग पाल मदान. देवेंद्र कुमार उपाध्याय आहेत मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश. आता एस चोकलिंगम कोण आहेत? तर महाराष्ट्राचे मुख्य निवडणूक अधिकारी बनलेले आहेत. एस चोकलिंगम आयुक्त आणि अधिकारी दोन्ही वेगवेगळे आहेत. अधिकारी आहेत एस चोकलिंगम, आयुक्त आहेत उर्विंदर पाल सिंग मदान, यांना शॉर्टमध्ये म्हणतात यू पी एस मदान. पुढचा पंधरावा प्रश्न, हा प्रश्न विचारलेला आहे, ओम बिर्ला यांची टिंबटिंब लोकसभेचे अध्यक्ष म्हणून निवड झाली, अचूक उत्तर काय? तर पर्याय ब, ब आणि क दोन्ही. तर ओम बिर्ला यांची सतराव्या आणि अठराव्या या दोन्ही लोकसभेच्या अध्यक्षपदी निवड झाली, हे योग्य उत्तर आहे. फक्त एकाच नाही तर सतराव्या लोकसभेचे अध्यक्ष देखील ओम बिर्ला होते आणि अठराव्या लोकसभेचे अध्यक्ष देखील ओम बिर्ला आहे. म्हणून पर्याय ड, ब आणि क म्हणजेच सतराव्या आणि अठराव्या लोकसभेचे अध्यक्ष म्हणून ओम बिर्ला यांची निवड झाली होती. सोळावा प्रश्न आहे, एम पी प्रश्न आहे, विचारलेला प्रश्न आहे. पर्याय सॉरी पर्याय नाही, आपण प्रश्नच पाहिला नाही. तर प्रश्न आहे, छत्रपती शिवाजी महाराजांची वाघनखे इंग्लंडच्या कोणत्या म्युझियममधून महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यामध्ये दाखल झाले आहेत? प्रश्न महत्त्वाचा आहे. आता कोठून आलेले आहे, कोठून आलेली आहेत ते आपण अगोदर जाणून घेऊया. तर इंग्लंडमधील लंडन या शहरात लंडन या शहरातून महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची वाघनखे ही दाखल झाली आहेत. आता इथे प्रश्न कुठला आहे तर कोणत्या म्युझियममधून विचारला आहे, तर लंडन या ठिकाणच्या लंडनमधील Victoria and Albert museum, London या ठिकाणच्या व्हिक्टोरिया अँड अल्बर्ट म्युझियम या म्युझियममधून महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची वाघनखे ही दाखल झाली आहेत.
प्रश्न असा देखील विचारला जाऊ शकतो, व्हिक्टोरिया अँड अल्बर्ट म्युझियम हे कोणत्या देशातील आहे म्युझियम? तर इंग्लंड या देशातील ते म्युझियम आहे. जर शहर विचारलं तर लंडन हे शहर आहे. आता कोणत्या जिल्ह्यामध्ये दाखल झाले आहेत असा देखील प्रश्न विचारला जाऊ शकतो, तर सातारा, महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यामध्ये दाखल झाले आहेत. सतरावा प्रश्न आहे, महाराष्ट्राचा पहिला महाराष्ट्र वनभूषण पुरस्कार हा कोणास प्रदान करण्यात आला? प्रश्न I am P आहे, प्रश्न नुकताच विचारलेला आहे. तर पर्याय क चैत्राम पवार, चैत्राम पवार यांना जाहीर झाला आहे महाराष्ट्राचा पहिला महाराष्ट्र वनभूषण पुरस्कार. आता नारायण जाधव यांना कोणता पुरस्कार हा प्रदान करण्यात आला? तर महाराष्ट्र शासनाचा ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा महाराज तुकाराम पुरस्कार दोन हजार तेवीस हा हरिभक्त परायण नारायण महाराज जाधव यांना प्रदान करण्यात आला. दोन हजार तेवीसचा ज्ञानोबा तुकाराम महाराज पुरस्कार. प्रदीप महाजन, प्रदीप महाजनना कोणता पुरस्कार प्रदान करण्यात आला? तर महाराष्ट्र भूषण पुरस्कार दोन हजार चोवीस. शरद पवार यांना कोणता पुरस्कार प्रदान करण्यात आला? तर पहिला पंजाबराव देशमुख पुरस्कार हा शरद पवार यांना प्रदान करण्यात आला. नरेंद्र मोदी यांना पहिला शिवसन्मान पुरस्कार हा प्रदान करण्यात आला. अठरावा प्रश्न आहे, पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीसमध्ये भारताचा पुरुष ध्वजवाहक कोण असणार आहे किंवा कोण होता? तर पर्याय ड शरद कमल अचंता. शरद कमल अचंता हा पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीसमध्ये भारताचा पुरुष ध्वजवाहक होता. दोन हजार बावीसचा जो काही मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार आहे तो कोणास प्रदान करण्यात आला होता? तर शरद कमल अचंता यांनाच क-, प्रदान करण्यात आला होता. गगन नारंग कोण आहेत पॅरिस ऑलिम्पिकमध्ये? तर, अ, पथक प्रमुख आहेत. पथक प्रमुख कोण आहेत? तर गगन नारंग. त्यानंतर महिला ध्वजवाहक कोण आहेत? महिला ध्वजवाहक पॅरि-, पॅरिस ऑलिम्पिकमध्ये तर पी व्ही सिंधू ह्या महिला ध्वजवाहक आहेत. पथक प्रमुख आहेत गगन नारंग. आता क्रीडा मंत्री कोण आहेत? तर मनसुख मांडविया. एकोणविसावा प्रश्न आहे, भारतातील पहिले हायड्रोजनवरील पर्यटन जहाज किंवा हायड्रोजनवर चालणारे पर्यटन जहाज कोणत्या शिपयार्ड येथे बांधले? तर पर्याय क कोची. भारतातील पहिले हायड्रोजनवरील किंवा हायड्रोजनवर चालणारे पर्यटन जहाज कोणत्या शिपयार्ड येथे बांधले? तर कोची येथे बांधले आहे. विसावा प्रश्न आहे, दोन हजार तेवीसचा शांततेचा नोबेल पुरस्कार कोणास प्रदान करण्यात आला? विचारलेला प्रश्न आहे. पर्याय ड नरगिस मोहम्मदी यांना दोन हजार तेवीसचा शांततेचा नोबेल पुरस्कार हा प्रदान करण्यात आला आहे.
एकविसावा प्रश्न आहे, आसाममधील मोईदम्स हे देशातील कितवे जागतिक वारसा स्थळ ठरले आहे? प्रश्न I am P आहे. आता मोईदम्स हे नुकतंच जागतिक वारसा स्थळ म्हणून ठरले आहे, तर ते कोणत्या राज्यातील आहे असा देखील प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर ते आसाम, आसाम या राज्यातील आहे. आता कितवे ठरलेले आहे? तर त्रेचाळीसावे ठरलेले आहे. देशातील कितवे? तर त्रेचाळीसावे. देशातील विचारलं आहे, त्रेचाळीसावे ठरलेले आहे. कोणत्या राज्यातील आहे? आसाम राज्यातील आहे. आता देशातील जागतिक वारसा स्थळांची संख्या एकूण किती झालेली आहे? तर त्रेचाळीस एवढी झालेली आहे. त्रेचाळीसावे ठरले मोईदम्स. आता सर्वाधिक जागतिक वारसा स्थळ हे कोणत्या देशात आहेत? तर एकोणसाठ आहेत बघा, सर्वाधिक इटली या देशामध्ये. कुठल्या? तर इटली या देशामध्ये सर्वाधिक एकोणसाठ जागतिक वारसा स्थळ आहेत. त्यानंतर स-, दुसरा नंबर येतो चीन. चीनमध्ये आहेत सत्तावन्न, त्यानंतर जर्मनी बावन्न, फ्रान्स बावन्न, स्पेन पन्नास आणि भारत आहे त्रेचाळीस. आता भारतातील पहिले जागतिक वारसा स्थळ हे कोणत्या वर्षी घोषित करण्यात आले होते? तर एकोणीसशे त्र्याऐंशी साली. एकोणीसशे त्र्याऐंशी साली अजिंठा व वेरूळ या स्थळांना, अजिंठा व वेरूळ या स्थळांना स्थळ स्थळांना महारा भारतातील पहिले जागतिक वारसा स्थळ हे घोषित केले होते. कोणत्या वर्षी? तर एकोणीसशे त्र्याऐंशी साली. आता महाराष्ट्रामध्ये एकूण किती जागतिक वारसा स्थळ आहेत? तर सहा आहेत, सहा. आता ते कोणकोणती आहेत ते देखील आपण पाहूया. अजिंठा लेणी आहेत एकोणीसशे त्र्याऐंशी साली घोषित करण्यात आले. एलोरा वेरूळ लेणी आहेत एकोणीसशे त्र्याऐंशी साली ही देखील जाहीर करण्यात आली किंवा घोषित करण्यात आलेले आहेत. घारापुरी लेणी आहेत एकोणीसशे सत्त्याऐंशी साली. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस दोन हजार चार साली घोषित करण्यात आले जागतिक वारसा स्थळ. त्यानंतर पश्चिम घाट दोन हजार बारा साली घोषित करण्यात आले. त्यानंतर सहावे आहे मुंबईचे व्हिक्टोरियल गॉथिक आणि आर्ट डेको वास्तुशिल्प हे दोन हजार अठरा साली जागतिक वारसा स्थळ म्हणून घोषित करण्यात आले. आपण पाहिले सहा जागतिक वारसा स्थळ हे महाराष्ट्रामध्ये आहेत, त्यांची नावे आपण पाहिलेली आहेत. आता एक I am P topic सांगतो, तर लवकरच कोकणातील कातळ शिल्पाला देखील जागतिक वारसा स्थळाचा दर्जा मिळणार आहे. कोकणातील कातळ शिल्प याला देखील जागतिक वारसा स्थळाचा दर्जा मिळणार आहे. त्यानंतर दुसरा एक टॉपिक सांगतो, दोन हजार चोवीसमध्ये होणाऱ्या युनेस्कोच्या शेहेचाळीसाव्या अधिवेशनाचे अध्यक्षपद कोणत्या देशाकडे आहे? तर आपल्या भारताकडे आहे. शेहेचा शेहेचाळीसाव्या युनेस्कोच्या अधिवेशनाचे अध्यक्षपद.
आता इथे दुसरा एक प्रश्न विचारला जाऊ शकतो, भारत हा युनेस्कोचा कोणत्या वर्षी सदस्य देश बनला होता? तर एकोणीसशे शेहेचाळीस साली. एकोणीसशे शेहेचाळीस साली भारत हा युनेस्कोचा सदस्य बनला होता. पुढचा बावीसावा प्रश्न आहे, महाराष्ट्राचे सध्याचे पोलीस महासंचालक कोण आहेत? तर रश्मी शुक्ला हे महाराष्ट्राचे सध्याचे पोलीस महासंचालक आहेत. मगाशीच आपण सर्व माहिती पाहिली आहे. Mpsc चे अध्यक्ष कोण आहेत? तर रजनीश सेठ हे Mpsc चे अध्यक्ष आहेत. एस चोकलिंगम महाराष्ट्राचे निवडणूक अधिकारी आहेत. एस चोकलिंगम. बिरेंद्र सराफ आहेत महाराष्ट्राचे महाधिवक्ता. तेविसावा प्रश्न आहे, राष्ट्रपती भवनातील दरबार हॉलचे नामांतर काय करण्यात आले? हा प्रश्न विचारलेला नाही, परंतु विचारला जाऊ शकतो, कारण आताचा महत्त्वाचा प्रश्न आहे. तर गणतंत्र मंडप, राष्ट्रपती भवनातील दरबार हॉलचे नामांतर हे गणतंत्र मंडप असे करण्यात आले आहे. आता अशोक हॉलचे अशोक हॉलचे काय नामांतर करण्यात आले? तर अशोक मंडप असे नामांतर करण्यात आले अशोक हॉलचे. चोवीसावा प्रश्न विचारला आहे, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना कोणत्या विद्यापीठाकडून डिलीट पदवी प्रदान करण्यात आली? तर पर्याय क डी वाय पाटील विद्यापीठाकडून महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना डिलीट पदवी ही प्रदान करण्यात आली होती. आता कोयासन विद्यापीठाकडून कोणास डी मानद डॉक्टरेट पदवी प्रदान करण्यात आली होती? तर महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना प्रदान करण्यात आली होती कोयासन विद्यापीठाकडून. आता मॉरिशस देशाच्या विद्यापीठाकडून भारताच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना डॉक्टर ऑफ सिव्हिल लॉ या पदवीने सन्मानित करण्यात आले होते मॉरिशस देशाच्या विद्यापीठाकडून, कारण त्या मॉरिशस या देशामध्ये प्रमुख पाहुणे म्हणून आमंत्रित होत्या. केव्हा? तर मॉरिशस देशाचा जेव्हा स्वातंत्र्य दिवस होता तर त्यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून भारताचे राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू ह्या उपस्थित होत्या आणि त्यावेळी त्यांना मॉरिशस देशाच्या विद्यापीठाकडून डॉक्टर ऑफ सिव्हिल लॉ या पदवीने सन्मानित करण्यात आले होते. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे चोवीस जे पोलीस भरतीमध्ये पडलेले प्रश्न आहेत त्यामध्ये चोवीसपैकी सर्वच पडलेले नाहीत, पण वीस प्रश्न हे पडलेले आहेत आणि चार प्रश्न हे आपण एक्स्ट्रा घेतलेले जे विचारले जाऊ शकतात. मित्रांनो, अशा प्रकारे आजची आपली दुष्ट दुसरा पाठही संपलेला आहे जो विचारलेल्या प्रश्नांचा आपण घेतो. तर अशाच व्हिडिओसाठी आपण आपल्या चॅनलवर अवश्य राहायचे आहे, चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचे आहे, जेणेकरून तुम्हाला अशा पद्धतीची माहिती आणि महत्त्वाचे प्रश्न पाहावयास मिळतील. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. त्या अगोदर व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर मित्रांसोबत जास्तीत जास्त शेअर करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.